नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर प्रेरणादायी विचार घेऊन आली आहे. आयुष्यात सुंदर क्षणांची वाट पाहण्यात वेळ घालवू नका. जो क्षण आयुष्यात येईल त्याला सुंदर बनवण्याचा प्रयत्न करा. कुणाला प्रेम देणं सर्वात मोठी भेट असते आणि कुणाकडून प्रेम मिळवणे सर्वात मोठा सन्मान असतो आणि हा सन्मान अनमोल असतो. ज्या माणसाला सतत चांगले आणि आशावादी विचार करण्याची सवय असते त्याचे मन नेहमी आनंदाने व उत्साहाने भरलेले असते आणि उत्साही मनाच्या व्यक्तीला नेहमीच यश प्राप्ती होते. म्हणून सकारात्मक, आशावादी आणि आनंदी विचार हीच यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे.